चिंचणीचा बुरुज किल्ला या ठिकाणी आपण पाहू शकतो. चिंचणी गावामध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपणाला असा कोट हा पाहायला भेटतो. छोटेखानी आहे हा, पाच ते दहा मिनिटात आपला कोट पूर्ण पाहून होऊन जाईल. चला पाहू चिंचणीचा कोट. वरती जाण्यासाठी अशी कसरत करावी लागते आपणाला. आता आपण या चिंचणीच्या बुरुजाच्या किल्ल्यावर वरच्या बाजूस आलेलो आहे. ते पाहू शकतो याचा या ठिकाणी ही वास्तू आहे.
नमस् नमस्कार, आज आपण आलेलो आहे चिंचणीचा बुरुज हा किल्ला पाहण्यासाठी. जो तो चिंचणी गाव, तालुका जिल्हा पालघर येथे आहे किल्ला तो. आज आपण आलेलो आहे चिंचणीचा बुरुज हा जो येतो चिंचणी गाव, तालुका जिल्हा पालघर येथे हा किल्ला येतो. हा किल्ला जास्त काही अवशेष नसून या किल्ला एकच एवढा बुरुज आहे आणि व येण्यासाठी पण त्याला थोडा अवघड मार्ग आहे. तर पाहूया हा एवढा बुरुज छोटासा.
चला वरच्या बाजूस आल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो अशा या ठिकाणी आपणाला अशी बसण्याची वगैरे जागा आहे. तसेच या ठिकाणी पाणी साठवण्याची सोयीसुद्धा आहे या ठिकाणी पाहायला भेटत आहे. असा हा बुरुज बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या पाहायला भेटत आहेत. तसेच पुढील बाजूस या ठिकाणी अशी वास्तू आहे, पाहू शकतोय आपण. असा हा बुरुज व्यवस्थित असा चारी बाजूने पाहायला भेटत आहे. आजूबाजूचा परिसर पाहिला तर आपणाला असा पाहण्यास भेटत आहे. मधील भागात आंब्याचे झाडे पाहण्यास भेटत आहे. वर येण्यासाठी थोडासा अवघड पॅच या ठिकाणी आपणाला पार करून यावं लागतं आणि तो अवघड पॅच वर चढून आल्यानंतर आपण या बुरुजावर पोहोचून जातो.
हा या बुरुजाचा दरवाजा असावा, कारण या ठिकाणी आपण पाहू शकतो दरवाजा बंद करण्यासाठी आतल्या बाजूनी असं दोन्ही बाजूला व्यवस्थित असं या ठिकाणी खोबण्या पाहायला भेटत आहे. खूप लांबपर्यंत या ठिकाणची तर आहे, म्हणजे ही निश्चितच महादरवाजा किंवा मुख्य दरवाजा असणार हे निश्चित. व या ठिकाणी पायरी मार्गसुद्धा असावा, परंतु सध्या तो नष्ट झालेला आहे. हा बाहेरच्या बाजूचा गावाचा भाग आपल्याला इथून पाहण्यास भेटत आहे. आता हा बुरुज आपण पाहू शकतो. जरा थांब जरा थांब, अवघड ठिकाणचा मार्ग या ठिकाणी आपण आता उतरून खाली आलेलो आहे. पाठीमागे बाजूस पाहू शकतोय हा खूपच खडतर आणि अवघड मार्ग आहे. असा या अवघड मार्गातून आता खाली येऊन आपण या बुरुजाची सफर करत पूर्ण केलेली आहे. असा हा आपला कोट बुरुज, चिंचणीचा बुरुज. या ठिकाणी बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या पाहण्यास भेटत आहेत. असं व्यवस्थित गणेशाचं मंदिर होतं इथं. या ठिकाणी पाहू शकतो सापाची कात आपणाला पाहायला भेटत आहे. पूर्ण किल्ला हा पाहून आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. तर चला, झालेला आहे आपला आता हा किल्ला. या ठिकाणी किल्ला पाहून आपण आता पुढील किल्ला जो आहे तो कोलावळे हा किल्ला पाहण्यासाठी निघालेलो आहे. चिंचणी चौपाटीपासून एक किलोमीटरवर तारापूरचा आपला किल्ला आहे. पाहू शकतो असा हा तारापूरला जाणारा रोड आहे व हा जो रोड आहे चिंचणीच्या चौपाटीकडे गेलेला आहे व या पुढून आपण चिंचणीच्या जो बुरुज किल्ला आहे त्या ठिकाणी जाऊ शकतो. पालघर जिल्ह्यात तारापूर हे बंदर असून चिंचणी हे फार जुने गाव आहे. येथे पूर्वी फार मोठा व्यापार चालत असे. तारापूर किल्ल्याहून चिंचणी गावाकडे जाताना थोडेसे आधी एक रस्ता समुद्रकिनारी असलेल्या आदिवासी पाड्याकडे जातो. या पाड्यात रस्त्याच्या उजव्या बाजूला तारापूर बुरुज पाहायला भेटतो, म्हणजेच आपला चिंचणीचा भुईकोट किल्ला म्हणजे हा चिंचणीचा बुरुज. बुरुजाच्या पश्चिमेस समुद्र व दक्षिणेस तारापूरची खाडी आहे. हा बुरुज म्हणजे तारापूर किल्ल्याच्या रक्षणाकरता व खाडीच्या वाहतूक मार्गावर टेहळणीकरता बांधलेला गोलाकार आकाराचा एकांडा शिलेदार. या बुरुजाचे इतिहासातील नाव माहीत नसल्याने हा चिंचणीचा बुरुज किल्ला म्हणून ओळखला जातो. अशा या किल्ल्याची आज आपण सफर करणार आहे. कधीकाळी खाडी किनारी असणारा हा बुरुज भौगोलिक व मानवी हस्तक्षेपामुळे याचे स्थान पूर्णपणे जमिनीवर आलेले आहे. या बुरुजाच्या बांधणीसाठी ओबडधोबड व दगड गिलाव्यासाठी चुन्याचा वापर करण्यात आलेला आहे. सद्यस्थितीत पंधरा फूट उंचीच्या या बुरुजाची मूळ उंची वीस ते पंचवीस फूट असावी. बुरुजावरील जंग्यावरून याचा मुख्य उद्देश रक्षण व टेहळणी असावा हे स्पष्ट होते. बुरुजावर चढण्यासाठी मार्ग नसल्याने शिडीचा वापर करावा लागतो. बुरुजावर झाडे झुडपे वाढलेली आहेत. उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे आम्हाला वरच्या बाजूस व्यवस्थित असे सर्व वास्तू पाहण्यास आल्या. तरी पण वरच्या बाजूला पालापाचोळा खूप मोठ्या प्रमाणात साचलेला आहे. त्याच्यामुळे जर आपण येणार असाल तर बुरुजावर चढण्याच्या अगोदर खूप काळजीपूर्वक व व्यवस्थित पायामध्ये शूज वगैरे घालून तरच आपण या ठिकाणी यावे, कारण आम्हाला या ठिकाणी एक सापाची कात पाहण्यास भेटलेली आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित व काळजीपूर्वक यावे ही एक विनंती. सद्यस्थितीत पंधरा फूट उंचीच्या या बुरुजाची मूळ उंची वीस ते पंचवीस फूट आहे. बुरुजावर खूप मोठ्या प्रमाणात झाडे आहे. बावीस फूट उंचीच्या या बुरुजाच्या वरील कठड्याची उंची पाच फूट असून ते बहुतांशी कोसळलेले आहेत. बुरुज छोटेखानी आहे, त्याच्यामुळे आपणाला दहा मिनिटात ही आपली सफर पूर्ण होते व आपल्या किल्ल्याची ही सफर पूर्ण होते. तसेच यासोबत आपण तारापूरचा किल्ला तसेच कोलावळी व आसनगाव, सावतेकोट व मासोली हे पाच ते सहा किल्ले आपण या डहाणू आणि डहाणूच्या या तारापूरच्या भागामध्ये आरामशीर पाहू शकतो. प्राचीन सागरी व्यापारी मार्गावरील पोर्तुगीजांची टेहळणी चौकी व तिचे भौगोलिक महत्त्व पाहायचे असेल तर या ठिकाणी अवश्य भेट द्यायला पाहिजे. याशिवाय चिंचणीमध्ये जीर्णोद्धारित पेशवेकालीन नागेश्वर महादेव मंदिर पाहायला मिळते. वसई मोहिमेच्या वेळी म्हणजे सतराशे एकोणचाळीसच्या दरम्यान हे मंदिर अस्तित्वात होते किंवा ते या दरम्यान बांधले गेले आहे असावे असा एक अंदाज आहे. मंदिराच्या काळ्या पाषाणात असलेले स्वयंभू शिवलिंग आहे. गाभाऱ्याच्या बाहेर उजव्या बाजूला काळ्या पाषाणातील गणपतीची पुरातन मूर्ती आहे. साधारणतः सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी उभारलेल्या या बुरुजाचा केवळ टेहाळणीसाठी वापर करण्यात आला असावा. लहान आकाराचे कोट, टेहाळणी बुरुज व लांब पल्ल्याच्या तोफा यांचा वापर करीत पोर्तुगीजांनी उत्तर कोकणातील समुद्री मार्गावर आपले साम्राज्य वसवले. पंधराशे ब्याऐंशी ते सोळाशे बारा असे दोन वेळा मोगलांनी या परिसरातील भागात हल्ले केले. छत्रपती संभाजी महाराजांनी सोळाशे चौऱ्याऐंशीमध्ये तारापूरवर हल्ला चढवला होता, पण वेढा देऊन बसण्याइतका वेळ मराठ्यांकडे नसल्यामुळे हा परिसर ताब्यात आला नाही. पेशवे दप्तरातील पत्रव्यवहारात असा उल्लेख आहे की लढाईच्या वेळी मराठा सैन्य हे तारापूर किल्ल्याच्या उत्तरेला एक दोन मैलावर ठेवण्यात आले होते. म्हणजेच हे सैन्य चिंचणी परिसरात होते. सतराशे एकोणचाळीसच्या वसई मोहिमेत तारापूर किल्ल्यावरील विजयानंतर चोवीस जानेवारी सतराशे एकोणचाळीस रोजी तारापूर परिसर मराठ्यांच्या ताब्यात आला. इंग्रजांनी तारा तारापूर किल्ला जिंकून घेताना प्रथम हा बुरुज घेतला व येथून तोफा डागल्या. त्याबाबत असा उल्लेख आढळतो की तारापूरच्या उत्तरेकडे दीड किलोमीटर अंतरावर एक बुरुज बांधला होता. तो नऊ मीटर व्यासाचा व सात मीटर उंचीचा होता. त्यात तीन मीटर उंचीचा धमधमा बांधला होता. त्यावरून सन अठराशे अठरामध्ये दहा तोफा उडवल्या जायच्या. असा या किल्ल्याचा इतिहास आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व आमचे इतरही व्हिडिओ पहा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहत राहा आपला Jay adventures या हा चॅनल आपण नक्की पाहावा हीच अपेक्षा ठेवून या ठिकाणी आपला निरोप घेत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
कसा वाटला हा व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल जे ॲडव्हेंचर्सला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिलाही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.